हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे दोन ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सर्व पित्री अमावस्या. तर या सर्व पित्री अमावस्येला पितृपक्ष अमावस्या, त्याचप्रमाणे दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. सर्व पित्री अमावस्या ही अतिशय महत्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. तर सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी ज्या पितरांची आपल्याला मृत्यू तारीख माहिती नसते आणि त्यामुळे आपण त्यांचं श्राद्ध या पितृपक्षामध्ये करत नाही, तर म्हणूनच या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपण त्या सर्व पितरांचं श्राद्ध हे करत असतो. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपण जर पितरांचं श्राद्ध केलं नाही आणि काही अडचणी आलेल्या असतील तर अशाने सुद्धा या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते या दिवशी घालायचं असतं. पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते सर्व पितृ अमावस्याला या दिवशी पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकामध्ये जात असतात. तर अमावस्याच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि त्यांच्या क्षमतेनुसार ते दान सुद्धा करत असतात. तर हे स्नान आणि दान केल्यामुळे प्रखर पितृदोषांचा त्रास हा कमी होतो आणि त्यामुळे आयुष्यातील अनेक अडचणी, संकट आणि शत्रू हे नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, शत्रू हे नष्ट होऊन कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्व असतं आणि या दिवशी स्नान करून दान केलं तर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. शनीचा अशुभ प्रभाव हा सुद्धा आपल्याला टाळता येत असतो. जर तुमचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं खूप महत्वाचं काम असतं आणि त्या कामासाठी आपले अगदी शंभर टक्के आपण देत असतो, पूर्ण मेहनतीने आणि कष्टाने आपण ते पूर्ण काम करत असतो, पण त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. त्याचप्रमाणे मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात, पण कितीही प्रयत्न करून सुद्धा आपल्या मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत.
सतत आयुष्यामध्ये संकट, अडचणी, विघ्न येत असतात. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही आपल्या मागे इडापिडा लागलेली असेल किंवा आपल्या कुंडलीमधले जे ग्रह आहेत तर ते कुमकुवत असतील तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. आणि म्हणूनच जर आपण अमावस्या पौर्णिमा तिथीला जर पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. ज्यांना शक्य असेल आणि ज्यांच्या घराजवळ जिथे कुठे एखादी पवित्र तीर्थक्षेत्र असतील तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान हे करायचं आहे. पण आता ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला मी दोन वस्तू सांगणार आहे, तर या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, आज मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, थोडंसं मीठ घ्यायचं आहे. जे खडे मीठ असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेतलं तरीही चालेल. त्यानंतर एक स्टीलची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. हे खडे मीठ आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरातील एखा एखाद्या व्यक्तीने काय करायचं आहे तर त्या वाटीचा चिमूटभर वाटीतलं खडे मीठ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हे जे उतरवलेलं मीठ आहे तर ते दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ती वाटी रिकामी आहे. त्या वाटीमध्ये पुन्हा तुम्हाला त्या चिमूटभर खडेमीठ घ्यायचं आहे आणि दुसऱ्या व्यक्तीवरनं तुम्हाला परत एकदा डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवायचं आहे आणि पुन्हा त्या वाटीमध्ये ज्या वाटीमध्ये आपण पहिल्या व्यक्तीचं मीठ उतरवून ठेवलेलं आहे तर त्या वाटीमध्ये तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीचं उतरवलेलं मीठ सुद्धा टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला चिमूटभर मीठ जे आहे तर ते हातात घेऊन उतरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. यानंतरची वाटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये, किचनमध्ये जिथे कुठे दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला ही वाटी रात्रभर ठेवून द्यायची आहे. उदया बुधवार आहे तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्यातलं चिमूटभर मीठ जे आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाल तेव्हा तुम्हाला लागलेले नजरदोष, नकारात्मकता, अडचणी या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर होतात आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. यानंतर दुसरी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं आणि काळे तीळ वापरून जर आपण काही उपाय केले तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण काळ्या तिळाचं दान सुद्धा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे काळे तीळ टाकल्यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा आपला कमी होतो. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची फुलं असतील तर ती पाच फुलं सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे तर थोडंसं पाणी हातामध्ये घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर डोक्यावरनं आपल्याला हे पाणी सर्वप्रथम फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अगदी थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला जाऊन समर्पित करायचं आहे. हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते आपल्या पितरांना समर्पित करायचं आहे. त्यामुळे पितृही आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही पितरांचे श्राद्ध घातलेलं नसेल तर या दिवशी तुम्हाला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यायचं आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे जे आहेत तर ते खायला द्यायचे आहेत. तर हा उपाय केल्यामुळे सुद्धा तुमच्या मनातल्या सर्व कठीण इच्छा या पूर्ण होतात आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे प्रभावी उपाय करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.